धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक सर यांचे जळकोटमध्ये जंगी स्वागत. धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांचे जळकोटमध्ये जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी समर्थ क्लासेसचे संचालक राम शेट्टी सर, माननीय जिल्हा परिषद सदस्य गणेशराव सोनटक्के, माजी सरपंच संजय माने, संजय अंगुले, पत्रकार विजय पिसे, सदाशिव हासुरे, संगप्पा धरणे, योगेश कुंभार व तसेच बंजारा समाजातील महिला वर्ग व गावातील नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharashiv news reporter Vijay Pise, Jalkot.
याडे, इकडे बघ याडे.
फोटो फोटो लेना जरा तुम्ही सर, घे त्याला जरा, घे मागे.
मीनाताई लागा. ही मीनाताई सोमाजे प्रदेश कार्यकारिणी सदस्य होते, प्रवेश केला. तुम्ही सांगितलेले 8 दिवसात प्रवेश घेतला. असं उभं राहा सगळे.
जरा असं जर का.